नमस्कार. होमिओपॅथी हे फक्त गोड साबुदाण्या गोळ्यांचे औषधं नाही, तर त्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे वापरलेल्या औषधांचं कम्प्लीट पॅकेज आहे. तर पाहूयात आजच्या या व्हिडिओमध्ये कोणकोणते औषध आहेत आणि ते कसे काम करतात. नमस्कार, मी Dr. Supriya Patil, homeopathic consultant, nutritionist and dietitian, certified in hair care formulation, skin care formulation. Homeopathy आपण पूर्वी पहिल्या एका व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे, होमिओपॅथीमध्ये काय आहे, होमिओपॅथी कशी काम करते आणि होमिओपॅथीबद्दल संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर दुसरा पार्ट आहे मदर टिंचर. मदर टिंचर हे आपण प्रिव्हियसली एका व्हिडिओमध्येही पाहिलेलं आहे, त्याबद्दल डिटेल. मदर याने की मूळ आणि टिंचर याने की काढा. जसे आयुर्वेदिकमध्ये काढा वापरली जाते तसेच होमिओपॅथीमध्ये मदर टिंचर्स वापरली जाते, पण जरा त्या सिस्टम वाईज आणि होमिओपॅथी सिस्टम वाईज बनवण्याची पद्धती वेगळी आहेत. मदर टिंचर्समध्ये औषधाचा मूळ अर्क असतो आणि ते कॉन्सन्ट्रेटेड असतं, त्यामुळे ते हायली इफेक्टिव्ह असतं आणि ते वापरण्याची पद्धती म्हणजे त्याचे काही ड्रॉप्स पाण्यामध्ये मिसळून घेऊ शकतो. For example, calendula mother tincture जे आहे ते वूंड हिलिंगसाठी हेल्प करतं. क्रेटॅगस मदर टिंचर आहे ते हार्ट रिलेटेड इश्यूसाठी आणि हार्ट टॉनिक म्हणून यूज केलं जातं. आणि त्याचबरोबर बर्बेरिस वल्गॅरिस जे आहे ते किडनी आणि गॉल ब्लॅडर रिलेटेड इश्यूसाठी वापरली जाते. होमिओपॅथीमध्ये फक्त होमिओपॅथीच नाही, जे चारही प्रकारचे मेडिसिन्स कॉम्बिनेशन करून ट्रीटमेंट दिली जाते. पहिली म्हणजे होमिओपॅथी, दुसरी म्हणजे मदर टिंचर, तिसरं म्हणजे बायोकेमिक मेडिसिन्स, चौथं म्हणजे bach flower remedies. हे चारही प्रकारचे मेडिसिन्स वापरून ट्रीटमेंट दिली जाते, त्यामुळे ट्रीटमेंट ही खूप इफेक्टिव्ह आणि 100% रिझल्ट ओरिएंटेड ट्रीटमेंट होऊन जाते. बायोकेमिक मेडिसिन म्हणजे बायोकेमिक टिश्यू रेमेडीजना होमिओपॅथीमध्ये सर्वात महत्त्वाचा पार्ट समजला जातो. बायोकेमिक टिश्यू रेमेडीज यांना बायोकेमिक सेल सॉल्ट्स असेही बोलले जाते आणि ह्याच्याबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये डिटेल आणि bach flower remedies याच्याबद्दल डिटेल पाहणार आहे. बायोकेमिक टिश्यू रेमेडीज म्हणजे काय, कोणते कोणते आहेत, किती प्रकारचे आहेत, ते कसे काम करतात आणि ते घेण्याची पद्धती कोणते. बायोकेमिक म्हणजे काय? बायोकेमिक म्हणजे आपल्या शरीरातील सेल फंक्शनिंगसाठी लागणारे मिनरल डोस, जे डॉक्टर सुसलर यांनी ह्या थेरीची एस्टॅब्लिश केली. त्यांचे म्हणणे असे होते की हे 12 टिश्यू रेमेडीज डेफिशियन्सी असेल तर आपल्या शरीरात आजार निर्माण होते. तर हे 12 टिश्यू रेमेडीज कोणते कोणते आहेत ते पाहूयात. Calcarea fluor, Calcarea phos, Calcarea sulph, Kali mur, Kali phos, Kali sulph, Natrum mur, Natrum phos, Natrum sulph आणि त्याचबरोबर फेरम फॉस, मॅकफॉस आणि सिलिशिया असे हे मेन 12 टिश्यू रेमेडीज आहेत. तर ह्याच्या डेफिशियन्सीमुळे आपल्या शरीरात आजार येतात. पुढे पाहूयात कोणत्या कोणत्या डेफिशियन्सीजमुळे कोणते कोणते आजार होतात त्याबद्दल. कॅल्केरिया फ्लूर हे बोन, टीथ आणि स्किन स्ट्रेंथनसाठी यूज होते. त्याचबरोबर Calcarea phos growth, especially bone ग्रोथसाठी use होते. कॅलिसल्फ स्किन डिसीज आणि इन्फेक्शनसाठी, Calcarea mur throat, tonsils, cough, Kali phos mental health, stress, nerve tonic, Kali sulph skin, hair fall आणि सेवेंथ नॅटमूर डिहायड्रेशन, एक्सेस थर्ट आणि हेडेकसाठी, Nat phos acidity, digestion system इश्यूसाठी, number 9 Nat sulph liver, gas, acidity, number 10 Ferrum phos fever, cold, inflammation, number 11 Mag phos हे सर्व प्रकारच्या पेनसाठी, एस्पेशली ॲबडॉमिनल पेनसाठी, Number 12, Silicea immunobooster, skin आणि हेअर हेल्थसाठी. बायोकेमिक टिश्यू रेमेडीजचे बेनिफिट्स आणि use: no side effect, very safe. Second, body healing power वाढवली जाते. थर्डमध्ये अक्यूट आणि क्रॉनिक दोन्हीमध्ये वापरली जाते. फोर्थ, चाइल्ड आणि ओल्ड एजच्या सर्व लोकांपर्यंत वापरता येते, पण हे मेडिसिन विदाउट डॉक्टर प्रिस्क्रिप्शन कोणीही घेऊ नये. असे हे biochemic remedies simple but खूप इफेक्टिव्ह कॉम्बिनेशन्स आहेत आणि ह्याचे प्रॅक्टिसमध्ये खूप उपयोग केले जातात. आणि पुढचा पार्ट आहे तो आपण पाहूयात, ते म्हणजे bach flower remedies. आज आपण होमिओपॅथीमधल्या आणखीन एक महत्त्वाच्या इंटरेस्टिंग टॉपिकवर बोलणार आहोत, ते म्हणजे bach flower remedy. ही एक नॅचरल थेरपी आहे जी आपलं मन शांत करतं, निगेटिव्ह थॉट्सना कमी करतं आणि पॉझिटिव्ह आणि हॅपी थॉट्सना वाढवतं. bach flower remedies म्हणजे काय? bach flower remedy ही एक नॅचरल उपचार पद्धती आहे. डॉक्टर एडवर्ड बॅच यांनी 1930मध्ये ह्या सिस्टमची डेव्हलप केली. त्यांचा विश्वास असा होता की आपल्या अनेक शारीरिक आजारांचं मुख्य कारण हे आपले निगेटिव्ह थॉट्स, जसे की भीती, चिंता, राग, दुःख, तणाव असतात. bach flower remedies हे फुलांच्या अर्कांपासून तयार केलेले मेडिसिन्स असतात. हे सेफ आणि हायली इफेक्टिव्ह मेडिसिन्स असतात. हे मेडिसिन भावनांना बॅलन्स करतात आणि शरीरातले पॉझिटिव्ह थॉट्स तयार करतात. ही औषधं कशी बनवतात? ही औषधं फुलांच्या अर्कांपासून बनवतात. कधी पाण्यामध्ये तर कधी सूर्यप्रकाशात तर कधी पाण्यात उकळून ह्याचे एनर्जी आणि मेडिसिनल प्रॉपर्टीज काढून घेतात. हे औषधं खूप माइल्ड आहेत आणि वापरण्यासाठी खूप सेफ आहेत. हे नॅचरल पद्धतीने बनवलेल्यामुळे हे वापरण्यास व्हेरी सेफ आणि इफेक्टिव्ह मेडिसिन्स आहेत. किती प्रकारचे bach flower remedies आहेत? टोटल 38 प्रकारचे bach flower remedies आहेत. प्रत्येक फुलांचे प्रत्येक वेगवेगळे भावना बॅलन्स करणारे गुणधर्म आहेत. त्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे मस्टर्ड जे आहे ते दुःख लपवण्यासाठी यूज केली जाते. रेस्क्यू रेमेडी चिंता, सडन शॉक, अँझायटीमध्ये वापरली जाते. रेस्क्यू रेमेडी म्हणजे काय? रेस्क्यू रेमेडी ही जगभरात सगळ्यात प्रचलित असलेली मेडिसिन आहे. ही सडन चिंता, अँझायटी, स्ट्रेससाठी वापरली जाते. ह्याचे बेनिफिट्स खूप आहेत आणि खूप फास्ट रिझल्ट्स येतात. ही रेमेडी कधी कधी वापरली जाते? नंबर 1, ॲक्सिडेंट, वाईट बातमी ऐकली असेल तर, खूप घाबरल्यावर किंवा पॅनिक अटॅक आला असेल तर. नंबर 3, झोप न लागल्यावर. नंबर 4, इंटरव्ह्यू, स्टेज प्रेझेंटेशन आणि एक्झाम स्ट्रेस असेल त्यावेळेस. याचा वापर केल्यावर मन पटकन शांत होतं आणि पॉझिटिव्ह आणि हॅपी थॉट्स येतात. डोस कशी घ्यायची असते? 2 ते 4 थेंब पाण्यात मिसळून किंवा थेट जिभेवर घेऊ शकताय, दिवसातून 3 वेळेस. थोडक्यात सांगायचं झालं तर bach flower remedy ही एक मन शांत करणारा, भावना संतुलित करणारा, ही एक पॉझिटिव्ह एनर्जी तयार करणारा, ही एक सेफ मेडिसिन सिस्टम आहे. तुम्हाला ही अँझायटी, स्ट्रेस, भीती या प्रकारचे काही त्रास, आजार असतील, निगेटिव्ह थॉट्स येत असतील तर हे कमी करण्यासाठी, पॉझिटिव्ह थॉट्स आणि हॅपी थॉट्स वाढवण्यासाठी ही एक सोपी आणि सुरक्षित उपाय आहे. तुमचे काही त्रास असतील तर नक्की ह्या मेडिसिनचा उपयोग करून घ्या. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की युजफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Stay happy, stay fit. धन्यवाद.